मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, बोंबिलवाडी रे.
राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे. ए, राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे.
आव आव वरती जा थोडं. इधर आव. काय आवडतंय ना? वा वा वा. सॉरी, जरा मध्ये थांबवून आम्ही आलोय, पण आमची उत्सुकता एवढी होती की आम्ही म्हटलं आता जातोच. <laughs> काय ऑल गुड, मस्त वाटतंय.
खूप छान, खूप छान.
सेकंड हाफ तुम्ही अजून एन्जॉय करणार आहात.
Yes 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 yes.
Yes, thank you, thank you. इकडे अ, अ, हा शो इतका तुम्ही छान भरलात, अ, आम्हाला इथे बोलवलं आणि खूप छान वाटतं इचलकरंजीत येऊन तुम्हाला भेटून.
रवी किरण तो आमचा दादा आहे आणि अ, खरं तर इथे इचलकरंजीमध्ये सेलिब्रिटी आणण्याची सुरुवात अ, रवी किरण दादापासून सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर RK Cinema नेहमी त्यांचा सपोर्ट असतो. प्रत्येक कुठलाही पिक्चर असेल तर RK Cinemaचा लगेच ब्रँडिंग सुरू होतं आणि आमच्यापेक्षाही त्यांच्याकडनं जास्त ब्रँडिंग सुरू होतं.
एकतर आम्हाला इचलकरंजीत येऊन खरंच खूप भारी वाटतंय. आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय कालपासूनच आणि अ, ज्यांनी आमची मॅनेजमेंट सगळी केली आहे त्या सगळ्यांचेच मी खूप आभार मानते, कारण अ, तुम्ही खरंच आम्हाला खूप छान welcome केलाय आमचा. अ, आणि I hope तुम्ही सगळे सिनेमा एन्जॉय करताय. सॉरी, आम्ही मध्येच पॉज केला आणि असे आलो, पण आम्हाला तुम्हाला भेटायची खूप इच्छा इच्छा होती, त्यामुळेच आलो. अ, पण तुम्हाला सिनेमा आवडला तर नक्की बुक माय शोवरती जा आणि या सिनेमाला रेटिंग्स द्या, कारण आपण सगळे मराठी प्रेक्षक आहोत, मराठी सिनेमा चालवण्याची जबाबदारी आपलीच आहे. त्यामुळे नक्की या सिनेमाला सपोर्ट करा. सोशल मीडियावरती या सिनेमाबद्दल लिहा, स्टोरीज टाका आणि आम्हाला टॅग सुद्धा नक्की करा. बाकी फोटोज वगैरे तर आपण काढूच यात.
नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा.
अणुबॉम्ब बनवण्याचा फॉर्म्युला आहे तो. मला द्या, म- मला हवाय.
हवाय?
होय होय.
मग पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य द्या.
हा? हा?